तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Janshatabdi एक्सप्रेसमध्ये तिकीट तपासणीसाकडूनच प्रवाशांची लूट. जनरल तिकिटाच्या प्रवाशाला दंड करून पावती न देता खिशात पैसे घालण्याचा गोरखधंदा. समाज माध्यमावर व्हायरल होणाऱ्या व्हिडिओतून तिकीट तपासणीसाचे पितळ उघडे. रेल्वे प्रशासनातील लुटारूंचा बंदोबस्त करण्याची रेल्वे प्रवाशांची मागणी. मुंबईला जाणाऱ्या जनशताब्दी एक्सप्रेसमध्ये रेल्वे प्रवाशांकडून दंडाच्या नावाखाली जोरदार लूट होत आहे. तिकिटाची पावती न देता प्रत्येक प्रवाशाकडून शंभर दोनशे रुपये घेत टीटी आपला खिसा भरत असल्याचे व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमधून दिसत आहे. मार्च महिन्यात जनशताब्दी एक्सप्रेसचा विस्तार करण्यात आला. त्यानंतर जालन्याहून जाणारी जनशताब्दी एक्सप्रेस हिंगोलीवरून सुरू झाली. त्यामुळे हिंगोली, पूर्णा, परभणी येथील प्रवाशांना संभाजीनगर, मनमाड, नाशिक, मुंबईसाठी प्रवास करणे सोयीचे झाले आहे. जनशताब्दी एक्सप्रेसला जनरल डब्बा नसल्यामुळे तिकीट आरक्षित नसल्यास प्रवास करता येत नाही. मात्र काही प्रवासी अडचणीच्या वेळी या रेल्वेमधून महत्त्वाच्या कामानिमित्त जनरल तिकीट असूनही नाविलाजास्तव प्रवास करतात. रेल्वेच्या प्रवाशांच्या तिकिटांची तपासणी तिकीट तपासणीसच करतात. तेव्हा या प्रवाशाकडे जनरलचे तिकीट असते त्यावेळी दंड भरून त्यांना कायदेशीर दुसरे तिकीट देणे हे तिकीट चेकरचे कर्तव्य आहे. पण असे न करता प्रवाशाकडून शंभर दोनशे रुपये घेऊन तिकीट चेकर दंडाची पावती न देता आपला खिसा भरत आहेत. हा व्हिडिओ समाज माध्यमावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहे. त्यामुळे तिकीट चेकराचे पितळ उघडे पडले आहे. प्रवाशांकडून पूर्ण पैसे भरून दंडाच्या पावतीची मागणी केल्यानंतर देखील संबंधित टीटी पावती देत नाही. मनमाड नंतर टीटीची बदली होत असल्याने जोरदार पैशांची लूट केली जात आहे. परभणीच्या रेल्वे स्टेशनवर आरक्षित बुकिंग खिडकीवर करंट बुकिंग तिकिटाची व्यवस्था करण्याची मागणी प्रवासी नागरिकांतून होत आहे. दरम्यान रेल्वेला गंडा घालण्याचे काम जर तिकीट तपासणीच करत असतील तर कुंपणच शेत खाणार असेल तर न्याय कोणाकडे मागायचा? यामुळे रेल्वेचे मोठ्या प्रमाणावर होणारे उत्पन्न रेल्वेची सेवा करणाऱ्या कर्मचाऱ्यांकडे जमा होत आहे. याकडे रेल्वे प्रशासन लक्ष देणार का, हा खरा प्रश्न आहे.
अन्यथा या ठिकाणीही लुटारूंची टोळी निर्माण व्हायला वेळ लागणार नाही. वेगवेगळ्या मार्गाने पैसा मिळवणे हाच रेल्वे प्रशासनातील काही कर्मचाऱ्यांचा गोरखधंदा झाला आहे. तर अनेक अनर्थ घडू शकतात. याला तातडीने पायबंद घातला पाहिजे, अशी मागणी रेल्वे प्रवाशांकडून होत आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.